Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मोटरसायकल व पाण्याच्या मोटरी चोरणाऱ्या चोरट्यांना धुळे तालुका पोलिसांनी ठोकल्या बेड्या. धुळे तालुक्यातील नेरगावात सातत्याने होणाऱ्या मोटरसायकली आणि पाण्याच्या मोटारींच्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यात धुळे तालुका पोलिसांना यश आलेले असून नेर येथील रहिवासी कैलास जाधव यांची मोटरसायकल आणि युसुफ सय्यद व सुनंदाबाई जाधव यांच्या पाण्याच्या मोटारी काही दिवसांपूर्वी चोरीला गेल्या. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाचे सूत्र वेगाने फिरविली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांच्या पथकाने नेर गावातील निलेश अभिमान माळी वय वर्ष तेवीस आणि चंद्रकांत अशोक अहिरे वय वर्ष पस्तीस या दोघांना अटक केलेली असून आरोपींनी चौकशी दरम्यान गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून चोरीला गेलेली मोटरसायकल, पाण्याची मोटार जप्त करण्यात आली असल्याची माहिती तालुका पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आली.
नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. दिनांक सात आठ ते आठ आठ पंचवीस या दरम्यानच्या रात्री नेर गावातून एक मोटरसायकल चोरीला गेली होती आणि ती मोटरसायकल सारंगखेडा पोलीस स्टेशन, जिल्हा नंदुरबार येथे तिच्यावरच्या चालकांसह संशयास्पद परिस्थितीत मिळून आली. त्याच्यानंतर सारंगखेडा पोलिसांनी आमच्याशी संपर्क केला आणि त्यावरून असे निष्पन्न झाले की ही मोटरसायकल नेर गावातून चोरीला गेली होती. त्या अनुषंगाने तपास केला. त्यातील जे संशयित एक चंद चंद्रकांत मा निलेश माळी आणि चंद्रकांत आहिरे अशा दोघं संशयितांना ताब्यात घेतले. त्यांना धुळे तालुका पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणले. तप त्या तपासादरम्यान असे निष्पन्न झाले की दिनांक सहा आठ आणि सात आठच्या रात्री देखील त्यांनी गावातून दोन पाण्याच्या मोटारी चोरी केलेल्या होत्या आणि त्या चोरीच्या मोटारी वरील मोटरसायकलने त्यांनी सारंगखेडा येथे विक्रीसाठी नेण्याचा प्रयत्न केला होता. त्यापैकी एक मोटर गावातच मिळून आली आणि सारंगखेड्याकडे जी मोटर नेली आहे त्याचा तपास अद्याप चालू आहे. तर एकंदर तपासामध्ये तालुका पोलीस स्टेशन यांना एक मोटरसायकल आणि दोन मोटारी आणि याच्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न झाले आहे आणि दोन गुन्हेसुद्धा उघडकीस आलेले आहे. याच्यात अधिक तपास चालू आहे.